नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आसवाना उगाच त्रास नको, हसण्याचा खुळा प्रयास नको.
महागाव तालुका पत्रकार महासंघाच्या वतीने गझल नवाज पंडित भीमराव पांचाळे व डॉक्टर भाग्यश्री पांचाळे यांची मराठी आणि उर्दू गझलांची भाव्यरम्य महफिल आज दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात होत आहे. तर माननीय गजानन वाघमारे यांच्या भुकेचा केंद्रबिंदू या गझल संग्रहाचा प्रकाशन सोहळा सुद्धा होत आहे. पाहूया याविषयी माननीय गजानन वाघमारे यांची प्रतिक्रिया.
मी गजानन वाघमारे, महागाव इथे राहतो. लोकचिंतन या साप्ताहिकाचा मी संपादक आहे आणि दैनिक सकाळ आणि दैनिक हितवाद या वृत्तपत्रांमध्ये मी पत्रकार म्हणून काम करतो. मागील 13 वर्षापासून मी मराठी गझल लिहितो. गझल नवाज भीमरावदादा पांचाळे यांच्या प्रेरणेने मी गझल लिहायला सुरुवात केली. अष्टगाव येथील संमेलनात त्यांनी मला ही प्रेरणा दिली आणि तेव्हापासून आतापर्यंत साधारणतः मी 250पेक्षा जास्त गझल लिहिल्या आणि माझा गझल संग्रह यावा अशी माझ्या सर्व सहृदय गझलकार मित्रांची इच्छा होती. त्यामुळं मग सर्वांच्या आग्रहाखातीर आणि मलासुद्धा असं वाटलं की काहीतरी लिखित स्वरूपात आपलं साहित्य राहावं, कारण की असं म्हटलं जाते की हम तो मरकर भी रहेंगे किताबों में जिंदा, गम उनका है जो मर जाते हैं तो गुजर जाते हैं. तर आपण कीर्तिरूपाला काहीतरी राहावं म्हणून मी गझल संग्रह काढण्याचा निर्णय घेतला आणि 100 गझलांचा समावेश असलेला माझा भुकेचा केंद्रबिंदू हा गझल संग्रह आज आदरणीय पंडित भीमरावजी पांचाळे आणि डॉक्टर भाग्यश्री पांचाळे यांच्या शुभहस्ते त्यांच्या गझल मैफिलीत महागाव येथे प्रकाशित होत आहे. महागाव तालुका पत्रकार महासंघाने या गझल मैफिलीचं आयोजन केलेलं आहे आणि अनेक मान्यवर या मुशायऱ्याला आणि या गझल मैफिलीला उपस्थित आहेत. साधारणतः या 13 वर्षाच्या काळात हा जो गझल प्रवास आहे, पारंपरिक गझल जी होती ती साकी, शराब, आशिक, माशूक आणि शराबखाना वगैरे या सगळ्या गोष्टीशी तिचं एक बाह्यरूप निगडीत होतं. परंतु आपण जे प्रश्न घेऊन जगतो त्यात शेतकरी आत्महत्या आहे, बेरोजगारी आहे, गरिबी आहे, जातीयता आहे, धर्मांधता आहे आणि अनेक सामाजिक प्रश्नांना आपलं हे भवताल व्यापलेलं आहे. त्यामुळे हे सगळे प्रश्न, ही सगळी सामाजिक जाणीव माझ्या गझलांमधून यावी हा माझा हेतू होता आणि त्यामुळं मी साधारणतः ही सामाजिक जाणीव घेऊन ही गझल लिहिली आणि अशा साधारणतः 100 गझलांचा हा संग्रह आज मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित होतो आहे. महागाव येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात आज शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता ही गझल मैफिल होत आहे. या गझल मैफिलीसाठी भीमरावदादा पांचाळे यांचे जे चाहते आहेत आणि जे गझल रसिक आहेत, या सर्वांनी इथं उपस्थित राहावे, या मैफिलीचा आस्वाद घ्यावा आणि माझ्या गझल संग्रहास आणि मला आशीर्वाद द्यावा, ही सर्वांना मी विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार. पुन्हा एकदा सर्व रसिक श्रोत्यांना मी सांगतो की माझा भुकेचा केंद्रबिंदू हा गझल संग्रह आणि पंडित गझल नवाज भीमराव पांचाळे यांची सुश्राव्य गझलांची मैफिल आज शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता महागाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात संपन्न होत आहे. या गझल मैफिलीला आणि माझ्या भुकेचा केंद्रबिंदू या गझल संग्रहाच्या प्रकाशनाला सर्व मायबाप श्रोत्यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवावी आणि मला आशीर्वाद द्यावे, ही नम्र विनंती.
MKM Marathi news करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.